नमस्कार मंडळी, थंडी स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण इथे पौष्टिक असे डिंकाचे लाडू केलेले आहेत. डिंकाचे लाडू हे उष्ण प्रवृत्तीचे असतात, त्याच्यामुळे थंडीमध्ये आवर्जून खाल्ले जातात. हाडांच्या बळकटीसाठी किंवा पाठदुखीसाठी, कंबरदुखीसाठी, केसांच्या वाढीसाठी अनेक असे ह्याचे फायदे आहेत. त्याच्यामुळे मऊसूत खुसखुशीत असे हे लाडू कसे करायचे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे हे लाडू आपण करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतले ते सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगते. मी तुम्हाला इथे वजनी प्रमाण आणि कपाचं प्रमाण दोन्ही पण सांगते. सगळ्यात अगोदर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसून घेतलेलं आहे, लहान दाताच्या खिचणीने खिसलेलं आहे. 250 ग्रॅम म्हणजे एक पाव किलो हे खोबरं आहे वजनी प्रमाण म्हटलं तर, आणि कपाने म्हटलात तर 3.5 कप ते खोबरं होते. त्यानंतर इथे गूळ घेतलेला आहे. गूळ इथे चिरून घेतलेला आहे आणि हा 300 ग्रॅम गूळ आहे. कपाने जर म्हटलं तर एक 1.5 कप हा गूळ होईल. त्यानंतर इथे खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक पावडर मी रेडीमेड विकत मिळते तीच घेतलेली आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 150 ग्रॅम ही खारीक पावडर आहे आणि कपाने म्हटलं तर एक 1.25 कप ही खारीक पावडर होते. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे लाडवाला बाइंडिंग चांगलं येतं, चवही चांगली येते. एक 100 ग्रॅम हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे साधारण 1 कप एवढं होईल. त्यानंतर इथे साजूक तूप घेतलेलं आहे. हे गाईचं साजूक तूप आहे. एक पाव किलो हे तूप आहे, म्हणजे साधारण कपाने मेजरमेंट केलं तर एक 1.5 कप हे तूप होईल. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. इथे मी मनुका घेतलेले आहेत अर्धा कप. त्यानंतर अर्धा कप इथे मी बदाम घेतलेले आहेत. अर्धा कप इथे मी अक्रोड घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे अर्धा कप मी काजू घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे कमी जास्त करू शकता, त्याला काही प्रमाण असं नाही आहे. त्यानंतर इथे मी डिंक घेतलेला आहे. नंतर इथे खाण्याचा डिंक आहे तो 125 ग्रॅम मी घेतलेला आहे, म्हणजे साधारण एक पाऊण कप असा हा होईल. त्यानंतर इथे 2 चमचे मी खसखस घेतलेली आहे, म्हणजे एक 15 ग्रॅम ही खसखस आहे. त्यानंतर 1 चमचा इथे वेलची पावडर घेतलेली आहे. तुम्ही वेलची पावडरच्या ऐवजी सुंठ पावडर पण घेऊ शकता. त्यानंतर इथे जायफळ घेतलेलं आहे, अर्धा चमचा होईल एवढं जायफळ आपल्याला खिसून घ्यायचं आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला डिंकाचे लाडू करण्यासाठी लागणार आहे. यामध्ये आपले साधारण 1 किलो डिंकाचे लाडू तयार होतात. सगळ्यात अगोदर इथे कढई गॅसवरती गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये खसखस भाजून घेणार आहे. आपण सगळे अगोदर कोरडे जिन्नस भाजून घेऊया. खसखस हलकी असते त्याच्यामुळे लगेच भाजली जाते. हलकीशी सोनेरी अशी झाली की खसखस आपण लगेच काढून घेऊया.
आता इथे बघू शकता तुम्ही हलकासा कलर बदललेला आहे. खसखस आपली इथे भाजून झालेली आहे. एका मोठ्या परातीमध्ये खसखस काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यानंतर इथे मी सुकं खोबरं पहिल्यांदा भाजून घेणार आहे. सुकं खोबरं भाजताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती एक 4 ते 5 मिनटं आपल्याला हे अगदी सोनेरी असं होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता याचा हलकासा कलर बदललेला आहे. 4-5 मिनटं होऊन गेलेली आहेत. खोबरं चांगलं इथं भाजून घ्यायचं. का माहिती का, खोबरं जर तुम्ही भाजून घेतलं नाही चांगलं तर आपल्या लाडू असतात ना ते जास्त दिवस टिकत नाही, त्याला एक प्रकारचा खवट असा वास येतो खोबऱ्याचा. आणि या प्रकारे जर तुम्ही खमंग असं खोबरं भाजून घेतलं तर लाडू बरेच दिवस टिकतात आपले आणि शेवटपर्यंत म्हणजे संपेपर्यंत अगदी चांगले राहतात. त्यानंतर आता हे परातीत काढून घेतलं मी. आता कढईमध्ये आपण जे तळण्याचे जिन्नस आहेत ते आपण तळून घेणार आहे. त्यासाठी 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स सगळे घालायचे. पहिल्यांदा बदाम घातलेले आहेत, अक्रोड, काजू, या प्रकारे तिन्ही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. एखाद 2 मिनटं आपल्याला हे ड्रायफ्रूट्स असे क्रंची होईपर्यंत, हलकासा याचा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचेच. सेम रिझन आहे, जर तुम्ही कच्चेच हे ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये फिरवून लाडवात घातले तर थोड्या दिवसानंतर त्याचा खवट असा वास येतो. तसं होऊ नये आणि लाडवाची आपली चव बिघडू नये म्हणून हे छान असे तळून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही हे लाडवात मिक्स करू शकता. हलकासा कलर बदललेला आहे. ड्रायफ्रूट्स आपले इथे तळून झालेले आहेत. एका दुसऱ्या डिशमध्ये मी काढून घेते म्हणजे ते थंड होतील. आता त्यानंतर इथे मी अगदी थोडंसं तूप राहिलेलं त्याच्यामध्ये मनुका तळून घेते. मनुका तळताना तूप जास्त घालायचं नाही आहे आपल्याला, हे जरासे कोरडे असे भाजून घेतल्यासारखे करायचे आहेत, जरासे ते कुरकुरीत होतात. मनुका पण इथे भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. त्याच परातीमध्ये मनुका आता साईडला मी काढून घेते आहे. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे, एक 2-3 चमचे इथं तूप घातलेलं आहे परत, आणि यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तूप पहिल्यांदा कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गरम तुपामध्ये आपल्याला थोडा थोडा करून डिंक घालायचा आहे. डिंक एकदम घालायचा नाही, नाही तर तो पूर्णपणे तळला जात नाही, आतमध्ये कच्चा राहतो. जर डिंक कच्चा राहिला आणि दाताखाली आला तर तो दातामध्ये अडकून बसतो, त्यामुळे लाडू चवीला चांगला लागत नाही. त्यामुळे चांगला डिंक फुलू द्यायचा आणि मगच काढायचा आहे. पुन्हा मी एक 2-3 चमचे याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. डिंक तळताना पुरेसं असं तूप घालायचं, कडकडीत गरम करून घ्यायचं आणि थोडासा डिंक घातल्यानंतर आपण ते नायलॉनचे साबुदाणे कसे फुलतात बघा, त्याप्रमाणे हा डिंक छान फुलतो. आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, स्लो गॅसवरतीच तळायचे, म्हणजे तो आतपर्यंत चांगला असा कुरकुरीत होतो. मस्त आता फुललेला आहे डिंक, आता आपण काढून घेऊया. अगदी कुरकुरीत असा हा डिंक होतो तळल्यानंतर. या प्रकारे सगळे डिंक आता मी तळून घेते इथे. इथे सगळा डिंक तळून झालेला आहे आणि एका दुसऱ्या ताटलीमध्ये मी काढून घेतला आहे, जेणेकरून तो लवकर थंड होईल. त्यानंतर आता कढईमध्ये जेवढं शिल्लक तूप राहिलेलं आहे त्यामध्ये आता मी खारीक पावडर घातलेली आहे. खारीक पावडर आपल्याला इथं तुपावरती भाजून घ्यायची आहे.
खारीक पावडर भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती एखाद 2 मिनटं आपल्याला ही खारीक पावडर भाजून घ्यायची. खारीक पावडर भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि ही बारीक असल्यामुळे लगेच करपते, त्याच्यामुळे सतत हलवत आपल्याला ही स्लो गॅसवरती भाजून घ्यायची. आणि एक भाजलेल्याचा मस्त असा याचा वाससुद्धा येतो. इथे खारीक पावडर एक 2 मिनटं मी भाजून घेतलेली आहे, काढून घेऊया परातीमध्ये. त्यानंतर इथे लगेचच मी पुन्हा कढईमध्ये एक 2-3 चमचे तूप घातलेलं आहे आणि आपल्याला इथे आता गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला हलकंसं सोनेरी असं होईपर्यंत भाजायचं आहे. तूप घातल्यानंतर गव्हाच्या पीठ जेव्हा आपण भाजतो त्यावेळी त्याच्या गाठी तयार होतात. सगळ्या गाठी या प्रकारे आपल्याला प्रेस करत करत चमच्याने मोडून घ्यायच्यात. पूर्णपणे गाठी मोडून झाल्यानंतर 1-2 मिनटं मी हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एक 2-3 चमचे याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि पुन्हा हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. आता एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. ह्याचा तुम्ही बघू शकता हलकासा कलर बदललेला आहे, सोनेरी असा कलर झालेला आहे. गव्हाचं पीठ आपलं इथे खमंग भाजून झालेलं आहे आणि याचा एक भाजलेल्याचा सुवास पण खूप छान सुटतो. यामध्ये मी परत एक 2 चमचे तूप घातलं होतं आणि तूप घालून पुन्हा हे खमंग भाजून घेतलेलं आहे. एकूण मला टोटल 5 ते 6 मिनटं लागली गव्हाचं पीठ भाजायला. पीठ आपलं इथे भाजून झालेलं आहे. दुसऱ्या एका ताटलीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आपले सगळे जिन्नस इथे भाजून झालेले आहेत. आता सगळ्यात अगोदर हे जे आपण खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे तो या प्रकारे हाताने कुस्करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, असा चुरून घेतला म्हणजे ह्याची बारीक पावडर तयार होते. तुम्हाला जर अगदीच हे करायला वेळ जास्त लागतोय असं वाटत असेल तर तुम्ही मिक्सरवरती पल्स मोडवरती बंद चालू करत मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, तरी पण हे जाडसर असं बारीक होतं. या प्रकारे आता मी सगळं खोबरं पहिल्यांदा हाताने कुस्करून इथे घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता जी आपण भाजलेली खारीक पावडर आहे ती ह्याच्यामध्ये मिक्स करायची. आता आपण लाडू करण्याची प्रोसिजर करत आहोत, कारण आपले भाजण्याचे तळण्याचे सगळं साहित्य जिन्नस तळून झालेले आहेत. आता या प्रकारे पहिल्यांदा खोबऱ्यामध्ये खारीक पावडर मिक्स केली. त्यानंतर इथे मी खसखस पण ह्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही खसखस मिक्सरमध्ये थोडी फिरवून घेऊ शकता, पण मला ही अख्खी खसखस आवडते, लाडवामध्ये ती छान वाटते अगदी, त्यामुळे खसखस मिक्स केलेली आहे. त्याच्यानंतर इथे मनुका आपण ज्या भाजून ठेवल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे ते अजून हलकंसं गरम आहे, ते ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते. गव्हाच्या पिठामुळे बाइंडिंग चांगलं येतं आपल्या लाडवाला आणि मुख्य म्हणजे तुम्ही इथं गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मुगाचं पीठसुद्धा भाजून याच्यामध्ये मिक्स करू शकता.
त्यानंतर तळलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मिक्सरमधनं अगदी मी बारीक असे ग्राइंड करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पल्स मोडवरती जरासं जाडसरसुद्धा ग्राइंड करू शकता किंवा याचे बारीकसर कापसुद्धा करून घेऊ शकता. पण मी इथं बारीक अशी पावडर करून घेणार आहे, कारण माझी मुलं ते ड्रायफ्रूट्स लाडवामध्ये आलेले काढून टाकतात, मग तसं होऊ नये म्हणून मी बारीक पावडर केलेली आहे, जेणेकरून ते लाडवामध्ये पूर्णपणे मिक्स होईल आणि त्याची पौष्टिकता कमी होणार नाही. चवीलाही लाडू छान लागतात त्यामुळे. त्यानंतर इथे मी डिंक जो घेतलेला आहे तो पण पूर्णपणे थंड झालेला आहे, तो आपल्याला मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचा आहे. पल्स मोडवरती मिक्सर बंद चालू करत मी हा डिंक इथे ग्राइंड करून घेतलेला आहे. हलकासा जाडसर आहे, खूप जाडसर असा केलेला नाही आहे, पण थोडासा असा रवाळ असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे. तुम्ही वाटीने सुद्धा हा क्रश करून घेऊ शकता, तुम्हाला जर अगदी बारीक आवडत नसेल तर, म्हणजे तो अगदी जाडसर असा होतो. आता डिंकाची पावडर जी केलेली आहे ती सुद्धा या लाडवाच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्या सगळे जिन्नस आपण ड्रायफ्रूटची पावडर, डिंकाची पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हाताने या प्रकारे चोळून घ्यायचं, म्हणजे जर काही पिठाच्या गाठी असतील किंवा काही एखादे व्यवस्थित मिक्स झालं नसेल तर ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे असा या प्रकारे हाताने चोळून, म्हणजे पूर्ण सगळे जिन्नस एकमेकांना व्यवस्थित असे लागले जातात. गूळ घालायच्या अगोदर आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थितपणे मिक्स करून घेणं आवश्यक आहे. ही प्रोसिजर करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि जे आपलं बाऊलमध्ये 2-3 चमचे तूप उरलेलं आहे ते सगळं तूप आता घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण किसून घेतलेला जो गूळ आहे तो गूळ सगळा घालायचा आहे आणि गूळ आपल्याला इथे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथं स्लो गॅसवरती हा गूळ फक्त मी वितळून घेते. ह्याच्यामध्ये 1 चमचा इथं मी पाणी घातलं आहे, व्हिडिओ जरा स्किप झाला इथे. 1 चमचा पाणी घालायचं आणि त्यानंतर हा मिक्स करून घ्यायचा. ह्याचा आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही आहे. स्लो गॅसवरती फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, म्हणजे तो लाडू वळताना फार त्रासदायक असा होत नाही. म्हणजे आपला शेवटपर्यंत आपण जेव्हा लाडू वळतो तोपर्यंत हा गूळ चांगला मऊच राहतो, कडक असा होत नाही. तुम्ही बघू शकता आता मी 1-2 मिनटं झालेली आहेत की हा गूळ पूर्णपणे वितळून घेतला आहे, अगदी स्लो गॅसवरती असा पातळ असा झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गुळाला इथे कुठेही बुडबुडे आले नाहीत, त्याच्यामुळे हा पाक तयार झालेला नाही आहे. आता आपलं जे लाडवाचं मिश्रण आहे त्याच्यावरती हा गूळ सगळा पूर्ण घालायचा आहे. हा पाक होण्याच्या अगोदर काढलेला गूळ आहे, त्याच्यामुळे हा मऊसूतच असा असतो.
आत्ता हे मिश्रण खूप गरम असल्यामुळे पहिल्यांदा चमच्याने पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हलकंसं कोमट झाल्यानंतर ह्याच्यावरती हाताने आपल्याला हे लाडू वळवून घ्यायचेत. ह्याच्यामध्ये आता मी वेलची पावडर घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा होईल एवढं जायफळ ह्याच्यामध्ये खिसून घातलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे. आता अजून मिश्रण गरम आहे त्याच्यामुळे पटकन ह्याच्यामध्ये हात लगेच घालायचा नाही, नाही तर चटका बसू शकतो. या लाडवाच्या मिश्रणामध्ये पूर्णपणे गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे हलकंसं कोमट झालं असेल तर आपण हाताने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून घेतल्यामुळे गूळ पूर्णपणे सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित असा लागतो. या प्रकारे असं चोळून चोळून लावायचा म्हणजे पूर्णपणे गूळ सगळीकडे लाडवाला छान एकसारखा होतो. आता ह्याचे लगेच झटपट लाडू तयार करून घेऊया. गार्निशिंगसाठी मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत वरतून लावण्यासाठी. ऑप्शनल आहे, तर नको असेल तर स्किप करू शकता. लगेच आपण आता लाडू वळायला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता की या प्रकारे हातामध्ये हे मिश्रण घ्यायचं आहे आणि वरतून गार्निशिंगसाठी मी काजूचा काप लावलेला आहे आणि या प्रकारे हा लाडू दुसऱ्या हाताने वळून घेते. खूप पटकन हा लाडू वळला जातो, खूपसा वेळ लागत नाही. हे बघा, मस्त असा लाडू तयार झालेला आहे. आणि ही ट्रिक तुम्ही फॉलो करा. गुळाचा पक्का पाक करायचा नाही, फक्त स्लो गॅसवरती पूर्णपणे गूळ पातळ होईपर्यंत वितळून घ्यायचा आणि तो या लाडवाच्या मिश्रणात मिक्स करायचा. म्हणजे गूळ नरम राहतो, कडक असा होत नाही. त्यामुळे आपण शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण मऊच असतं. जर तुम्ही पक्का पाक केला तर मिश्रण खूप गरम असतं, गरम गरम पटकन वळावं लागतं. जरासं जरी थंड झालं तर त्याचे लाडू भगरा होतो, म्हणजे वळता येत नाही आणि शेवटचा लाडू तर पूर्णपणे कोरडा होतो. त्यामुळे तुम्ही माझ्या या पद्धतीने लाडू करून बघा, शेवटपर्यंत लाडूचं मिश्रण कोरडं असं होत नाही, मऊसूत राहतं आणि लाडू व्यवस्थित वळले जातात. आता मी 2-3 लाडू वळवून दाखवले तुम्हाला. आता हा शेवटचा एक लाडू अजून एक वळवून दाखवते. तुम्ही बघू शकता किती पटकन वळला गेलेला आहे. छान असे आपले हे लाडू इथे सगळे तयार झालेले आहेत. सगळे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. 1 किलो प्रमाणामध्ये माझे एकूण 32 लाडू तयार झाले होते. तुम्ही कुठल्या साईजमध्ये लाडू कराल त्याप्रमाणे लाडू कमी जास्त होऊ शकतात. मी मीडियम साईजमध्ये हे लाडू तयार करून घेतले आणि पाहू शकता तुम्ही किती मस्त गोल गुटगुटीत आणि अतिशय खुसखुशीत आणि मऊसूत असा हा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला इथे एक लाडू ब्रेक करून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मऊ असा हा लाडू आहे. तुम्ही हे अतिशय पौष्टिक असे डिंकाचे लाडू नक्की करून बघा. थंडी चालू आहे त्याच्यामुळे हे लाडू उष्ण प्रवृत्तीचे असतात आणि थंडीमध्ये भरपूर खाल्ले जातात. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा.